बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर अर्थात दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक असे म्हणतात. त्यांचा जन्म दिनांक सहा जानेवारी अठराशे बारा रोजी कोकणातील राजापूर तालुक्यातील पोंभुर्ले या गावी झाला. ब्रिटिशांना भारतातून हाकलायचे असेल तर लोकांना जागरूक करणे गरजेचे आहे आणि त्यासाठी वर्तमानपत्र हे माध्यम सर्वात चांगले आहे, हे ओळखून त्यांनी मित्रांच्या सहकार्याने अवघ्या वयाच्या विसाव्या वर्षी दर्पण नावाचे वर्तमानपत्र प्रकाशित केले. ज्या काळात छपाई यंत्रणा, मुद्रण व्यवस्था विकसित झालेली नव्हती, त्या काळात त्यांनी वर्तमानपत्र प्रकाशन करण्याचे धाडस केले, हे त्यांचे अविस्मरणीय कार्य आहे. वर्तमानपत्रातून आचार्य जांभेकर यांनी इंग्रज लोकांचे छळ, गुलामगिरी याविरुद्ध लोकांना जागे केले. अशिक्षित लोकांमध्ये जागृती निर्माण केली. विधवा पुनर्विवाहासाठी उत्तेजन दिले. जोपर्यंत वर्तमानपत्र राहतील तोपर्यंत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे नाव कुणीही विसरणार नाहीत. हिंदी विषयाचे ते पहिले प्राध्यापक होते, म्हणूनच त्यांना आचार्य ही उपाधी मिळाली. दर्पण दिनाच्या निमित्ताने सर्व पत्रकार बांधवांना हार्दिक शुभेच्छा.